मी तुला खचित सांगतो, तू आज माझ्याबरोबर सुखलोकात असशील. प्रियांनो, आपण दुसऱ्या शब्दाकडे वळत आहोत. पहिला शब्द क्षमेचा याचना होती आणि दुसरा शब्द म्हणजे की तो त्याला म्हणाला की मी तुला खचित सांगतो, तू आज माझ्याबरोबर सुखलोकात असशील. आज या वधस्तंभावर दोन प्रकारचे लुटारू दिसत आहेत आपल्याला. एक मधी ख्रिस्त होता आणि दोन त्याच्या आजूला, त्याच्या बाजूला दोन लुटारू होते. आणि त्यातला एक लुटारू, जसे आज आपण आपल्या जीवनामध्ये प्रभूच्या प्रती त्याची परीक्षा पाहण्याकरिता त्याला हमेशा बोलत असतो, प्रभू तू राजा आहेस ना, प्रभू तू देव आहेस ना, प्रभू तू परमेश्वर आहेस ना, तर माझ्या जीवनातल्या गोष्टी दूर कर. प्रभू तू माझा बाप आहेस ना, तर माझ्या जीवनातले परिश्रम दूर कर. तू माझा येशू आहेस ना, तू माझा देव आहेस ना, तू माझा उद्धारकर्ता आहेस ना, तर माझ्या जीवनातले हे परिश्रम दूर कर. आज देखील तो चोर देखील याच गोष्टी म्हणत आहे, पण त्याची बोलण्याची पद्धत आज कदाचित तुम्हाला आणि मला देखील एक लाजवण्यासारखी होईल प्रियांनो. कारण की अनेक वेळा आपण देखील त्या चोरासारखे शब्द आपण परमेश्वराला करतो. काय म्हणतो तो? तो म्हणत आहेस की तू अगर राजा आहेस तर तू स्वतःचा जीव वाचव आणि आमचाही जीव वाचव. बघा प्रियांनो, बघा त्या चोराने परमेश्वराची निंदा करून त्याला काय म्हटलं, अगर तू राजा आहेस तर तू स्वतःचाही जीव वाचव आणि आमचाही वाचव. जीवनामध्ये कधीच त्यांनी चांगले कामं केले नाही. चोरी, लुटारू. आणि ज्यावेळेस आपण यांचा इतिहास वाचतो त्यावेळेस हे चोर दुसरे कुठेही नाही तर अनेक प्रकारच्या गोष्टीतून बाहेर ठिकाणाहून चोरी करायचे. आणि सगळ्यात वाईट बात म्हणजे हे मंदिरातून देखील अनेक प्रकारच्या वस्तू चोरीत होते. त्यांना टांगण्यात आलं प्रियांनो, टांगण्यात आलं त्यांनाही. आणि तो चोर म्हणायला लागला, एक चोर म्हणायला लागला की अगर तू राजा आहेस, तू राजा आहेस ना, तर स्वतःही वाच आणि आम्हालाही वाचव. पण प्रियांनो, त्यातला एक दुसरा चोर होता, त्याने मनातून खऱ्या जीवनातून तो परमेश्वराला म्हणतो, परमेश्वराला पाहतो, तो निहाळतो आणि निहाळत असताना तो त्या बाजूच्या चोराला म्हणतो, तू असे शब्द का उद्गारत आहेस, का बोलत आहेस तू असे शब्द? अरे आपण पापी आहोत, आपण आपल्या कर्माचे, आपण आपल्या सर्व प्रकारच्या पापाचे, अपराधाचे फळ भोगत आहोत आणि आज आपल्याला ही वधस्तंभाची शिक्षा करण्यात आली आहे. अरे पण हा देवाचा पुत्र आहे, हा सत्य परमेश्वर आहे, हा खरा आहे, याने कसलेही पाप केले नाही तरी देखील टांगण्यात आला आहे. येशूकडे पाहून तो मनातून परमेश्वराला म्हणतो, प्रभू, ज्या वेळेस तुम्ही राजाधिकाराने याल त्यावेळेस माझी आठवण करा. हालेलुया.
Hallelujah.
काय म्हटलं त्याने की जेव्हा तुम्ही राजाधिकाऱ्याने याल तेव्हा माझी आठवण करा. आणि बायबल सांगतं प्रियांनो, येशू ताबडतोब त्याला उत्तर देतो. येशू म्हणतो, तो त्याला म्हणाला, मी तुला खचित सांगतो, तू आज मजबरोबर सुखलोकात असशील. Praise Lord.
Praise the Lord.
त्याच समयामध्ये येशू त्याला उत्तर देतो, त्याच्या प्रश्नाचं, त्याच्या विनंतीचं त्याला परमेश्वर उत्तर देतो आणि म्हणतो की तू आजच मजबरोबर सुखलोकात असशील. काय ह्या वधस्तंभाच्या दृश्यावरून आपल्याला काय दिसून येत आहे? एक प्रकारचं जीवन जे निंदात्मक गोष्टीचं, जे स्वार्थपणाचं आणि जे अनेक प्रकारच्या वाईटाला घेऊन परमेश्वराच्या संगती चालण्याचं ढोंग, आणि एक विश्वास आणि तारणाच्या आशेला घेऊन परमेश्वराला याचना करण्याचं. आज तुमचं आणि माझं जीवन कुठल्या प्रकारच्या समतोलामध्ये भाग घेत आहे? लक्षात ठेवा, लक्षात ठेवा प्रियांनो. आज यातून विश्वास आणि तारणाची आशा तुम्हाला आणि मला आहे का? त्या परमेश्वराकडे बघून, त्या वधस्तंभाकडे बघून, त्या येशूला बघून. त्या चोराने किती पाप केले होते, किती वाईट प्रकारचे पाप होते त्यांचे, कधी जीवनात त्यांनी चांगले काम केले नाही, पण प्रियांनो त्याने आशा धरली, त्याने विश्वास धरला, त्याने आश ठेवली की तारण मला ह्यांच्यापासून मिळेल, मला माझ्या या परमेश्वरापासूनच तारण मिळेल, आणि त्याला तारण मिळालं. प्रियांनो, येशू म्हणतो आजच तू माझ्याबरोबर सुखलोकात असेल. आज तुमचं आणि माझं जीवन त्या आशा आणि तारणाकडे वळणं फार गरजेचं आहे, त्या विश्वासाकडे वळणं फार गरजेचं आहे. त्याच वेळेस परमेश्वर तुम्हाला देखील अनेक प्रकारच्या गोष्टीतून मोकळा करण्यासाठी आज उभा आहे. हालेलुया, उभा आहे प्रियांनो.
Hallelujah.
त्याची इच्छा आहे की तुम्ही खऱ्या अंतःकरणातून मनापासून पश्चाताप करून प्रभूला हाक मारावी. परमेश्वर तुम्हाला कधी निराश करणार नाही, कधी निराश करणार नाही. देवाची योजना आहे प्रियांनो.
देवाची योजना आहे. तो तुमच्यावर प्रेम करतो, तो तुमच्यावर प्रेम करतो प्रियांनो. त्या प्रभूच्या आज्ञाकडे वळा, त्याच्या पवित्र सानिध्याकडे वळा, त्याच्या सेवकाईकडे वळा, त्या विश्वासाला मजबूत करा. प्रभू बाप तुमची काळजी घेतो प्रियांनो, तो तुमचा नाश कधी होऊ देणार नाही. त्याची इच्छा आहे. ज्या मरण्याच्या टप्प्यावर येशू ख्रिस्त होता, पण येशूने त्याला म्हटलं की तू आजच माझ्याबरोबर सुखलोकात असेल प्रिया, आजच. हा आपला परमेश्वर आहे, हा आपला येशू आहे की जो वधस्तंभावरून देखील तुम्हाला आणि मला जीवन देत आहे. हालेलुया. तुम्हाला आणि मला आशा दाखवत आहे, तुम्हाला आणि मला त्याच्या आत्मिक वचनाकडे वळवत आहे. प्रभूच्या विश्वासात राहा. नका राहू स्वार्थपणाच्या गोष्टीमध्ये, ढोंगपणाच्या गोष्टीमध्ये, आणि नका प्रभूची परीक्षा घेऊ. त्या देवावर विश्वास ठेवा, म्हणजे परमेश्वर तुम्हाला त्यातून देखील मोकळं करायला उभा आहे. Hallelujah, praise Lord.